नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव माझ्या यूट्यूब चॅनल Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सोपी आणि स्वादिष्ट अशी आलू गोभी मटर याची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी गोभी घेतली आहे, मटर आणि बटाटे हे स्वच्छ धुवून घ्यायचे, छान बारीक कापून घेतले आणि याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ही क्वांटिटी मी 3 लोकांसाठी करणार आहे. तुम्हाला किती लोकांसाठी तुम्ही करणार त्यानुसार याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. ही फुलगोबी छान अशी अशा आकारामध्ये कट करून घ्यायचे. आता आपण याला फोडणी करून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की आपण याच्यामध्ये मोहरी टाकूया आणि जिरे. जिरं मोहरी व्यवस्थित होऊ द्यायचं. जिरं मोहरी झाले की याच्यात आपण बारीक चिरलेला हा कांदा टाकून घेऊया. आणि याला छान परतून घेऊया. कांदा व्यवस्थित गोल्डन याच्यावरती परतून घ्यायचा, म्हणजे याच्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. कांदा झाला की याच्यामध्ये आपण ही आलं लसणाची पेस्ट टाकू. हे मी ताजी करून टाकत आहे, तुम्ही पण ताजीच वापरा, त्याने खूप छान स्वाद येतो. आता हे आलं लसूणही आपण छान व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, आपलं आलं लसूण छान परतलं आहे. आता यात आपण मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट, तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका की तुम्ही किती तिखट खाता. त्याच्यानंतर धनेपूड आणि थोडा गरम मसाला. हा घरचा गरम मसाला आहे. आता हे छान आपण सुके मसाले पण परतून घ्यायचे. मसाला एकदम छान परतला ना की भाजीला दुसरं काहीच गरज नसते, खूप भन्नाट भाजी होते. आता हे छान आपण एकजीव झाले ते यात आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया आणि याला आपण छान मिक्स करून घेऊ. टोमॅटो टाकल्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकूया.
आणि याला पण आपण छान शिजवून घेऊया. आता हे टमाटर चांगले गलेपर्यंत आपण याला कमी फ्लेमवरती शिजवून घेऊया. म्हणजे इथे आपण चेक करून बघूया. हे बघा, आपला मसाला छान शिजला. टोमॅटो मस्त एकजीव शिजले पाहिजे. मसाला आता झालेला आहे. आता आपण यात आपले बटाटे आणि वाटाणे टाकून घेऊया. सगळीच भाजी टाकली तरी चालेल. आता याला छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. पाण्याचा वापर आता सध्या करायचा नाही आहे. ही भाजी मसाल्यातच खूप छान पद्धतीने मुरते, म्हणून याला आधी मसाल्यामध्ये चांगलं छान शिजवून घेऊया आपण. हे बघा किती छान रंग आलेला आहे आणि खायलाही तेवढंच स्वाद लागते ही भाजी. आपण आता एकदम कमी फ्लेमवरती याला झाकण लावून शिजू देऊया. पाणी टाकायचं नाही, याला कमी फ्लेमवरती छान मुरू द्यायचं. आपण चेक करून पाहूया. बघा किती छान आपली भाजी शिजत आहे. बघा मी आत्ता पाण्यानेच ही भाजी एवढी सुंदर छान शिजली आहे. बघा म्हणजे शिजत आहे. म्हणून याची ट्रिक हीच आहे की जेवढं जमेल तेवढं कमी फ्लेमवरती आधी ज्या भाज्यांना पाणी सुटते की नाही त्याच्यावरच आपली ही भाजी शिजायला पाहिजे. खूप छान स्वाद लागतं. इथे चेक करून बघूया. छान मसाल्यामध्ये आपली भाजी मुरली आहे. बघा बटाटे वगैरे व्यवस्थित छान झाले आहेत. आणखी याला थोडं होऊ द्यायचं. याच्यावर झाकण टाकून मी इथे थोडं पाणी, एकदम थोडंसं, आपली गोभी व्यवस्थित शिजायला पाहिजे त्याच्यासाठी थोडं पाणी टाकते आणि याला कमी फ्लेमवरच शिजू द्यायचं. इथे आपण चेक करून बघूया. हे बघा पाणी मी तसंच ठेवलं आहे. हे बघा भाजी किती छान आपली रबरबीत शिजली आहे. हे बघा एकदम कमी पाणी आणि तेलातच मुरलेली आपली गोभी एकदम छान झाली आहे. मी तुम्हाला प्रेस करून दाखवते गोभी शिजली की नाही.
बघा किती छान शिजले आहे आणि किती कमी पाणी मी वापरले. तर हे याच्यामधलं पाणी, हे बघा याच्यातलं पाणी असंच आहे. भाजी एकदम रेडी आहे. याच्यावरती आपण छान कोथिंबीर टाकून घेऊया आणि याला छान मिक्स करून घेऊ. बघा काय मस्त रंग आलेला आहे भाजीला आणि खायला पण ही भाजी तेवढी स्वादिष्ट लागणार आहे. एकदम तुम्ही हॉटेलची पण भाजी विसरून जाणार. एकदम घरगुती पद्धतीने सिंपल आणि सोबर ही भाजी आपली रेडी आहे. इथे आपली आलू गोभी मटर ही भाजी रेडी आहे. तुम्ही याला चपातीसोबत, वरण भातासोबत छान एन्जॉय करू शकता किंवा पराठ्यांसोबत पण एन्जॉय करू शकता. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.